महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग समुद्रकिनारी शनिवारी सकाळी एका ATV बाईकनं वृद्ध पर्यटकाला धडक दिली, ज्यात पर्यटक किरकोळ जखमी झाला. या घटनेमुळे अलिबाग समुद्रकिनाऱ्यावरील पर्यटकांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. समुद्रकिनाऱ्यावर बेकायदेशीरपणे चालवण्यात येणाऱ्या या गाड्यांवर कारवाई करण्याची मागणी या निमित्तानं केली जाते. प्राप्त झालेल्या माहितीनुसार ATV बाईक चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. यापूर्वीही अलिबाग बीचवर असाच प्रकार घडला होता. तेव्हा ATV बाईकने उंटाला धडक दिल्यानं उंट उधळला होता आणि उंटावर बसलेले पर्यटक पडून जखमी झाले होते. या वारंवारच्या अपघातांमुळे स्थानिक आणि पर्यटकांमध्ये नाराजी पसरली आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलण्याची मागणी जोर धरू लागली आहे. शासनाची कुठलीही परवानगी नसताना या ATV बाईक समुद्र किनाऱ्यावर बेदरकारपणे चालवल्या जातात. एखाद्या पर्यटकांना अपघात झाला तर त्याला दमदाटी केली जात असल्याचे प्रकार यापूर्वी अनेकदा समोर आलेत. त्यामुळे चालकांसाठी कडक नियमावली आणि प्रशिक्षणाची गरज असल्याचं पर्यटकांचं म्हणणं आहे. स्थानिक प्रशासनानं यापूर्वी दिलेल्या सूचनांचं पालन होत नसल्यानेही या अपघातातून दिसून येत आहे. या घटनेनं पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजनांची गरज अधोरेखित झाली आहे. प्रशासन यावर आता काय पावले उचलेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पर्यटकांनीही समुद्रकिनारी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. चिंताजनक बाब म्हणजे या वाहनांची नियमित तपासणी केली जात नाही. त्यामुळे धोकादायक अवस्थेत या गाड्या व्यवसायासाठी आणल्या जातात. त्यामुळे अपघात होतात. बारा ते चौदा वयोगटातील मुलेही या व्यवसायासाठी वापरले जातात. गाड्यांचा आवाज मोठ्याने यावा यासाठी सायलेन्सरमध्ये बदल करून घेतले जातात. यामुळे कानठळ्या बसतील एवढे आवाज या गाड्या करताना दिसतात. गाड्या कुठल्या क्षेत्रात चालाव्या याचे निर्बंध अस्तित्वात नाहीत. त्यामुळे पर्यटकांच्या मधून कुठेही या गाड्या चालवल्या जात आहेत. ATV बाबत शासन स्तरावर धोरणच अस्तित्वात नसल्याने अनिर्बंधपणे हे व्यवसाय सुरू आहेत. ATV अर्थात ऑन टरेन बाईक या गाड्या खेळण्याच्या प्रकारात मोडतात. त्यामुळे या गाड्यांना प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे रजिस्ट्रेशन लागत नाही. या गाड्यांची तपासणी केली जात नाही. कुठल्याही विभागाची व्यवसायासाठी परवानगी घेण्याची गरज पडत नाही. व्यवसायासाठी नियम आणि अटी अस्तित्वात नाही. त्यामुळे अनिर्बंध परिस्थितीत हा व्यवसाय किनारपट्टीवर गेल्या दोन वर्षांपासून फोफावत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या व्यवसायाबाबत शासनानं ठोस धोरण ठरवणं आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.